पडात पडात पडात.
कसं दिसतं?
कसं दिसता सांगा मंडळी. बघूया.
हे बघा रताळ्याची खीर.
चला चला, टेस्ट करून बघूया. बाऊल बाकीचे
घेऊया.
कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. मंडळी, आज भाऊबीज असा आणि सगळ्यांका भाऊबीजचे खूप खूप शुभेच्छा. आणि आज पहिली गोष्ट तर आपल्याकडे काय बनतात, तर आज आपण दिवाळीच्या दिवशी आपण रताळे उकडून खातो, सगळ्यांना माहिती असतं. तर आज रताळ्याची आई खीर बनवतली आहे, ती तर आपण टेस्ट करून मिळतली आहे. सोबतच तुमका आमची भाऊबीज कशी होतली आता आपण बघूक मिळतलं. आणि दुसरी गोष्ट तर आज पण आपण एक कुरिअरमधनं पार्सल इला, Omkar palove म्हणून नाव असा. तर कोणी पाठवला काय अजून तरी काही माहिती नाही, कारण वरती काय नाही हा. मिशोवाले डिलिव्हरी करतात त्यांनी दिलेला असा आणि एक्सप्रेस बीजमधनं या इल्लेला असा मेन. तर तर काय असं अनबॉक्स करून बघूया याच्यामध्ये. मंडळी, मी रेकॉर्ड करते, आईक अनबॉक्स करूक सांगूया. दिव्या ऐसा नाही आणि बाबू पण नाही, नाही तर मी ओपन केलेलं असते. तर आईकडनं ओपन करून घेऊया.
भाऊ बी जातोय, मस्त तयार झाले.
साडी कशी वाटतं सांगा.
हा, साडी कशी वाटतं सांगा. दिव्यान आणलेली आहे. अरे, मालवण स्टाईल.
हां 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 म्हणजे ही मालवण स्टाईल यांनी पाठवलेला असा, जे की आपण ज्युसेस वगैरे लास्ट टाइम आपण तुमका दिलेलो बघा, हेल्दी ज्युसेस एकदम नॅचरल. तर त्यांच्याकडनं इलेले असा दिवाळीनिमित्त.
Malvan style, rich heritage of Konkan, happy Diwali. तर तुमका पण आमच्याकडनं दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि अजून त्यांचे जांभळाचे प्रोडक्ट नवीन
हा, लवकरच दाखवतले. आणि मस्त म्हणजे हेल्दी, आपला आरोग्य चांगलं राहावं याच्या दृष्टिकोनात आणि आपलं कोकणातलो आपलो मालवणी ब्रँड असा जो की एवढ्या मोठ्या लेवलवरती असा, तर आमका खूप असं भारी वाटतं.
आणि कोणाक हवे असले तर तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करा.
इले का तुमका दाखवतो.
हा, आणि मागू शकताय. आता आपण मिठाई खोलूया. काय बघूया.
काय आहे का?
माका माहिती नाही नेमकं काय आहे, पण मिठाई खोलते, काय माहिती नाही.
चल चला.
आता खेचू.
हा.
दिवाळीचे फटाके.
मंडळी, दिवाळीचे फटाके इलेले असतात आपल्यासाठी.
आज लाव गावतले मस्तपैकी भारीच.
एक काम कर, जरा फटाके उघडून बघ. माका तरी फटाके वाटणच नाही. हे फटाके नाही होत, ही चॉकलेट असत.
नक्की मग.
हो, चॉकलेट. मंडळी, बनवणारी क्रिएटिव्हिटी लेवल काय असा ती बघा. कोण म्हणाक शकणार नाही की हे हा असत म्हणून.
चॉकलेट.
बापरे, डेंजरस विषय आहे हो.
मी म्हटलं मस्त रात्री लाव गावतले.
मस्तच.
ही आयडिया खूप मस्त हा.
भारी ना?
भारीच. Atom bomb.
जबरदस्त. या मंडई आगारा.
दिसत मिठाई म्हटलंय आणि तेव्हा फटाके वाटतात, असे फटाके.
जवळ. फटाकेच वाटतं.
हा. बाबू दाखव आता. हे लाव बाबू, सांग बाबू पाऊस लय.
ही लोक दाखवूया.
अजून एक गोष्ट दाखवायची आहे. तर आज आपण रताळ्याची खीर करतो, तर त्यानिमित्तानं म्हटलं ह्या वस्तूंचं पण आज उद्घाटन करूया. तर हे म्हणजे माझे डॉक्टर आहेत, त्यांच्याकडे मी रेग्युलरली जात आहे, तर त्यांच्यानी मला काही बाऊल दिले नाही गिफ्ट म्हणून. तर हे माझ्याकडनं फाटला जरासा, तर आज यांचं उद्घाटन करूया. आजची खीर आपण ह्याच्यात सर्व करूया मस्तपैकी भारीच. हे बघा.
सगळा झाला म्हणजे फायनली आपण किचन मध्ये येलो आणि आता ही रताळे असं जे की आपण धुवून घेतलेली असो.
हे बघा, चार आहेत, पण आपल्या इतकी घालूची नाही आहेत, इथले दोनच घालूया, जास्त होते. आता ह्याचे मी तुकडे करते आणि कुकरात एक शिट्टी काढून घेते. असं ठेवलं तर गॅसवर उशीर म्हणजे जास्त वेळ लागतो.
चटकन करून घेऊया. तुकडे करायचे आणि डायरेक्ट एक शिटी काढून घ्यायची.
कुकरला एकच शिटी काढूया हो.
ओके. असा जर तुम्ही रताळा खाऊक कंटाळत असाल तर ह्यो तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन असा, कारण बाबू आमचो खाना नाही रताळा उकडलेला.
उकडलेला खाना नाही.
अजिबात नाही, अजिबात आवडणार नाही. तर म्हटलं असा काहीतरी ट्राय करूया म्हणून. आणि आम्ही ऑलरेडी एकदा टेस्ट घेतलेली असा, त्याच्यामुळे म्हटलं तुमच्यापर्यंत पण शेअर करूया. आणि आज भाऊबीज असं तर म्हटलं वेगळा काहीतरी करण्यापेक्षा ताच करूया, म्हणजे एकदम चांगला होईल.
चांगला होईल. आणि खरंच अशी खीर करून ना मुलांका दिली तर मुलं आवडीन खातली, काय अख्ख्या रताळा कोणच खाऊ बघणार नाही.
आणि एरवेस तर नाहीच, कारण सणासुदीच्या दिवशी म्हणजे दिवाळीकच आपण रताळा खातो, नाही तर असा मी तर बघू नाही काय.
हा, नाही तर
आमच्याकडे पण नाही असा, पण हेही चांगलं असं कधी तुम्ही बनवू शकताय.
बनवू शकते हा.
आणि टेस्ट करून बघू शकताय, मस्त काहीतरी वेगळा नॉर्मली रेग्युलर आपण
आणि खूप सुंदर लागतं. आम्ही आधी एकदा करून बघली त्या दिवशी.
बघूया आता कशी जातली ती बघूया. चला मंडई, शिट्टी तर झालेली असा आणि सगळी आता काढून घेऊया.
रताळी उकडली.
मग थंड देऊ हे करू ना.
हो, थंड जाऊ होई. काढून घेऊया. जास्त उकडली तर अशी चिरडून घेऊ होई, नाहीतर मग काय किसून घेऊ होई.
ते थोडीशी थंड झाली ना की व्यवस्थित सोलून घ्यायची, वरचा कवार असा तर काढायचा सगळा. आणि या काढून झाल्यानंतर आपण किसणी घेऊची आणि सगळं किसूचा.
किसूचा.
जेवढा काय असं जास्त जर उकडली तर डायरेक्ट तुम्ही अशी आपण चमच्यान हा चेचायची, नाहीतर मग अशी करायची, कमी थोडीशी उकडायची, एकच शिटी काढून घ्यायची आणि किसायची.
चमच्यान चिरडली तरी चालतं. किसून घ्यायची.
म्हणजे अशी किसणी घ्यायची आणि किसायचं आहे बघा. मोठी पण घेऊ शकता ही, आमच्याकडे छोटी असा.
हा, मोठी पण.
आता याच्यात टाकूया तूप. आणि याच्यात आता आपण हे काजूगर बदामाचे तुकडे आहेत आणि हे मनुका आहेत, हे सगळं थोडे परतून घेऊया. थोडेसे हलकेसे परतून घेऊया. आणि याच्यात आता आपण दूध टाकूया. आणि आता मस्त असे ढवळून घ्यायचे. सेम बघा शेवयाची खीर असते तशी वाटतं. आता जशी तुमका जितकी गोड होई तशी साखर टाकू होई. रताळा तसं गोडच असतं.
साखर तर टाकलो, आता
वेलची पूड टाकूया.
वेलची पावडर.
हे आता अशी ढवळून मिक्स करून घेऊया.
जास्त वेळ ठेवलं तर गोटतली, म्हणजे जाड होई तर जाड पण करू शकतो.
ह्याच्यात थोडंसं पाणी टाकू घेता, कारण कोणा कोणा एकदम जसं घट्ट दूध नाही आवडणार ना, मग जरासं पाणी टाकायचं. कारण ह्या कसं आता एकदम अशी रबडी असतं बघ,
शेवयांच्या खीरीसारखी हो काय, एकदम पातळ होता आणि एकदम जाडे होता.
जाड नाही. तर ह्याच्यात आता रताळा असतं, तर कसं आत मिक्स होता, दूध असतं, मग थोडीशी जाडसर होता, थोडंसं पाणी टाकलं तरी चालतं. किती सुंदर दिसतं.
म्हणजे जस्ट आत्ताच गॅस बंद केलो कारण आपली खीर रेडी झालेली आहे.
रेडी झालेली आहे. आता आपण हे याच्यात काढूया बाउलमध्ये.
चव बघूया, चव कशी झाली आहे.
चला
चला. डेकोरेशन बघा हिचा. गुलाबाचे पाकळे,
घरगुती गुलाब त्याच्यामुळे.
पडात पडात पडात.
कसं दिसतं?
कसं दिसता सांगा. रेडी बघूया.
हे बघा रताळ्याची खीर.
चला चला टेस्ट करून बघूया. बाउल बाकीचे
घेऊया.
चला मंडई, खीर आपण बाउलमध्ये घेतलो आणि छोटे बाउल असत आणि टेस्ट केलो सुद्धा.
भारी आहे, जबरदस्त.
खतरनाक टेस्ट झालेली असं आणि ड्रायफ्रूट असतात आतमध्ये, त्याच्या अजून भारी वाटता. एकदा ट्राय करा.
आपण रव्याची शेवयाची खातो ना, एक दिवस रताळ्याची करून खाऊन बघा, खरंच एकदम मस्त होता. आणि एखादा जर असं काहीतरी कार्यक्रम असला ना तर त्याच्यासाठी तर खूप आवर्जून करा, खूप मस्त.
हा, तर आवर्जून करा. याचाही स्वस्त.
40 रुपये किलो आहे. अर्धा किलोची तर टोप भर जायचं.
एकदम मस्त, जबरदस्त
जबरदस्त.
आणि हेल्दी,
हा हो, तू खा.
एकदम हेल्दी.